श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 30 नोव्हेंबर दिवशी आहे वर्षातील शेवटची अमावस्या. अत्यंत महत्त्वाची अशी, वर्षातील शेवटची नाही म्हणता येणार, अजून एक येणार आहे, पण म्हणजे शेवटचीच, आता 1-2 महिनेच राहिलेले आहेत, वर्षातील शेवटची डिसेंबरमध्ये येईल. तर महत्त्वाची अमावस्या आलेली आहे आणि ही अमावस्या संपल्यावर मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. तर या अमावस्येला आपल्याला दही भाताचा उपाय जो तुम्हाला सांगणार आहे तो करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली आणि खूप प्राचीन पूर्वीपासून चालत आलेला हा उपाय आहे आणि या उपायामुळे तुमच्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, मुलांना लागलेली नजर, मुलांचा हट्टीपणा, त्याचप्रमाणे चिडचिड हे सगळं कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आपली आजी, आपली पणजी सुद्धा हा उपाय करत होती आणि हा उपाय केल्याने कुणाचीही हानी होत नाही, तर झाला तर आपल्याला त्याचा लाभच होतो. बघा आता तुम्ही कसं असतं की अमावस्या म्हटलं की काही लोक घाबरून जातात की अमावस्या आली, पण घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. अमावस्या दिवशी आपण काही उपाय, सेवा जर केल्या तर आपल्या घरामध्ये कुठल्याही अडचणी येत नाहीत आणि आपल्या घरातलं वातावरण पण चांगलं होतं. अमावस्येला काही लोकांना चिडचिड होते, डोकेदुखी होते, काहीही कारण नसताना किरकोळ कारणावरून घरामध्ये मोठे मोठे वाद होतात. अशा वेळेस काय करावं हे समजत नाही. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला हे होतच होतं आणि लोक त्यामुळं म्हणजे डिस्टर्ब होतात की हे काय चाललंय, नेमकी अमावस्या आली की डोकं का दुखतंय, नेमकी अमावस्या आली की मन का बेचैन होतंय, हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. या केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील निम्म्या अडचणी अशाही संपतील आणि प्रखर मधला प्रखर पितृदोष असेल तर तोही तुमचा निघून जाईल. तर सगळ्यात आधी पितृदोषासाठी आपल्याला उपाय बघायचा आहे. पितृदोषासाठी करण्याच्या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात आधी हा दही भात कसा बनवायचा ते आधी मी तुम्हाला सांगत आहे. हा भात कधीही कुकरला लावायचा नाही. एखादं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आणि तांदूळ धुवून त्यामध्ये टाकायचा. मीठ, तेल वगैरे जिरे काहीही टाकायचं नाही. नुसता अळणी भात तुम्हाला हा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा जास्त प्रमाणात म्हणजे किमान एक वाटीभराचा भात लावा, कारण 2-3 उपाय आपल्याला करायचे आहेत आणि दोन्ही तिन्ही उपायासाठी वेगवेगळा भात आपल्याला लागणार आहे. तर हा भात शिजला आणि थंड झाला की यामध्ये आंबट दही थोडंसं मिक्स करायचं आहे. दही हे आंबटच असावे, कारण आंबट दह्यामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याचे गुणधर्म असतात, म्हणून नेहमी दही आंबट असावे. घरात लावलेले साईचे दही वापरू नये. त्यानंतर तो भात थंड झाला की एखाद्या ताटलीत काढून घ्यावा, त्यामध्ये दही मिक्स करून तो चांगला कालवून घ्यावा. कालवून झाल्यानंतर एखाद्या पत्रावळीवर किंवा केळीच्या पानावर हा भात घ्यावा आणि आपला गच्ची, गॅलरी किंवा आपल्या आसपास कुठेही मोकळी जागा असेल तुमच्या घराच्या मागे पुढे, तिथे हा ठेवून द्यावा. कोणत्याही प्राण्याने खाल्ला तरी चालेल, कावळ्याने खाल्ला, बेला कावळ्याने खाल्ला तर अतिउत्तम, मात्र दुसऱ्या कोणत्याही प्राण्याने खाल्ला तरी चालतो. आणि कोणीच नाही खाल्ला तर दुसऱ्या दिवशी तो उचलून तुम्हाला सरळ एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. मात्र हा जो दहीभात आहे तो खास पित्रांसाठीच आपल्याला ठेवायचा आहे. हा भात ठेवताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा, ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून जी भिंत येईल तिथे किंवा दक्षिण दिशेला तोंड करून जी मोकळी जागा येईल तिथे आपल्याला हा दहीभात ठेवून द्यायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रखर पितृदोष नष्ट होईल. प्रत्येक अमावस्येला हा उपाय जर केला तर बघता बघता 6 महिने 5 महिन्यामध्ये तुम्हाला अगदी कितीही शांती करायला सांगितले असतील, मोठ्या मोठ्या पितृशांती वगैरे, खूप मोठ्या मोठ्या गोष्टींमधनं तुम्ही बाहेर याल. जसं की कर्ज आहे, लग्न ठरत नाहीये, मूल होत नाहीये, पैसा साठत नाहीये, पैसा खर्च होतोय, पैशाचा अपव्यय होतोय, या सगळ्या गोष्टी होतात ते पितृदोषामुळे. भयंकर भयंकर घटना ज्या आपण कधी आयुष्यात कधी विचारही केला नसेल अशा घटना घडतात आणि त्यामुळे आपण मग डिस्टर्ब होतो. अशासाठी आपल्याला दहीभाताचा हा उपाय करायचा आहे आणि हा 100% रिझल्ट देणारा उपाय आहे. आता दुसरा जो उपाय आहे तो वास्तुदोषासाठी आहे. वास्तुदोषासाठी जो उपाय करायचा आहे त्यासाठी सुद्धा सेम हाच दहीभात तुम्हाला घ्यायचा आहे. एखाद्या कागदावर तुम्हाला एक साधारण एवढासा मुठभरून भात ठेवायचा आहे. दही भात, कालवलेला दही भात, एकदमच सगळा दही भात कालवून घ्या आणि हा जो दही भात आहे तो बाथरूमच्या भिंतीवर किंवा बेसिनच्या इथल्या भिंतीवर, शक्यतो बाथरूमच्याच खिडकीच्या इथे खाली भिंत असते त्याच्यावर हा ठेवायचा आहे. कारण आपण सगळीकडे उपाय करतो पण वास्तुदोष खरा असतो तो आपल्या बाथरूममध्ये, कारण तिथे आपण कोणताही उपाय करत नाही. तरी मी तुम्हाला वारंवार सांगत असते की तुरटी ठेवा, मीठ ठेवा, मिठाने कधीतरी बाथरूम घासा, बघा तुमच्या घरातील निगेटिव्हिटी कशी रिमूव्ह होते ते. तर तुम्हाला हा उपाय आहे तो खिडकीमध्ये दहीभात ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी एखाद्या मोकळ्या जागी जाऊन तो प्राण्यापक्षाला खायला घालायचा आहे. घरी आलं की हातपाय धुवूनच घरामध्ये शिरायचं आहे. हा कोणताही विचित्र किंवा काय कुणाला वाईट होईल असा उपाय नाही, तर ह्याने तुमच्या घरातील वास्तुदोष कमी होणार आहे. वास्तुदोषासाठी अजून एक उपाय सांगते, दहीभात कालवायचा आहे आणि घराच्या चार बाजूला, आता तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर हा उपाय करू शकत नाही, बाथरूममध्ये ठेवण्याचा उपाय करा. पण जर तुम्ही मोकळ्या जागेत राहत असाल तर तुमच्या घराच्या चारी बाजूला हा दहीभात घेऊन एक चक्कर मारायची आहे आणि चारी बाजूला थोडा थोडा शिंपडायचा आहे, मुठमुठभर भरून टाकायचा नाही, तर थोडा थोडासा दहीभात चारी बाजूला आपल्याला शिंपडायचा आहे.
या उपायाने तुमच्या घरातील वास्तुदोष, सबंध वास्तुदोष दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये ज्या काही तुम्हाला अडचणी येत असतील त्यामध्ये तुम्हाला सुख, समृद्धी आणि शांती लाभेल. आता मुलांसाठी किंवा मोठ्या व्यक्तींसाठी जे काही उपाय तुम्हाला करायचा आहे तो मनःशांतीसाठी करायचा आहे, मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी करायचा आहे आणि खास करून आपल्या घरातील चिडचिड, निगेटिव्हिटी नष्ट व्हावी म्हणून करायचा आहे. दहीभात थोडासा एका भांड्यामध्ये घ्यायचा आणि घरातल्या सगळ्या माणसांच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलटा, सरळ म्हणजे असा आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे असा, उलट्या दिशेने तुम्हाला 7 वेळा फिरवायचा आहे आणि त्यानंतर हा दहीभात कुठल्याही प्राण्याला घाला किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून या. असे हे जे उपाय आहेत या उपायांनी तुमच्या घरातील वास्तुदोष आणि वास्तुदोष, पितृदोष किंवा जे काही दोष असतील ते तुम्हाला अत्यंत प्रभावशालीपणे निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी लागेल. अमावस्या दिवशी कर्पूर होम सुद्धा घरामध्ये करायचा आहे. कर्पूर होम केल्याने अमावस्या दिवशी सुख शांती लाभते. लक्ष्मीची सेवा तुम्हाला अमावस्या दिवशी करायची आहे. सेवा म्हणजे लक्ष्मीला अभिषेक करायचा, त्यानंतर लक्ष्मीला गुलाबाचे अत्तर लावायचे आणि श्री सुक्त आणि महालक्ष्मी अष्टकमचा 11 वेळा पठण करायचे. या छोट्या छोट्या उपायाने बघा तुमच्या घरामध्ये किती सारा फरक पडतो ते, कारण हे उपाय जे आहेत ते अनुभव सिद्ध आहेत. श्री सुक्त आणि महालक्ष्मी अष्टकम ज्या घरामध्ये रोज पठण होते त्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, समृद्धी या कशाचीही कधीही कमतरता भासत नाही. म्हणून हे उपाय जरूर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.